नवीन गोलंदाज आलाय, आपण पाहू शका वसंतला पाहतोय. पहिल्याच बॉलवर आगाज केलाय, बिग ब्लास्ट षटकार. आता मात्र दिनेश नावाचं वादळ खऱ्या अर्थाने मैदानामध्ये आलंय. जे खऱ्याप्रमाणे ज्या बॅटिंगसाठी ओळखलं जातोय ती बॅटिंग मात्र या ओव्हरमध्ये केली जाईल का? स्लॉग वरचं षटक आणि या स्लॉग वरच्या षटकामध्ये धावा लावल्या जातील का पाहूया. दिनेशला पाहतोय, पहिल्याच बॉलवर इथे मात्र आगाज केलाय. अगदी पहिल्याच बॉलवर ब्लास्ट पाहायला मिळाला. आणखीन एक तडाखा दिलाय, तिथे क्षेत्ररक्षक आहे त्याच्या आवाकाच्या बाहेर लॉंग ऑफला आणखीन एक धमाका षटकार. आत्ताच मात्र या धावांची गरज आहे आणि आत्ता मात्र धावा जमवल्या जात आहेत. मी तर म्हणेन टीम खरं बाई, जोपर्यंत दिनेश मैदानात आहे तोपर्यंत धावांच्या आशा होत्या आणि आता खऱ्या अर्थाने DINESH WAGH या नावाला मात्र सुरुवात झाली मैदानात. 11 बॉल आणि 27 धावांवर खेळत असताना तिसरा षटकार खेचला जाईल का या स्पर्धेमध्ये? आणि तिसरा षटकार पाहतोय, धमाका, big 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 long way षटकार. अगदी पाहायला गेले तर या स्पर्धेमध्ये ही तिसरी षटकार हॅट्रिक पाहतोय आपण. पहिली षटकार हॅट्रिक पाहायला मिळाली. हरेश निरगुडाने 3 बॉल 3 षटकार मारले.